झाली बापा तिच्या. बाई पिंकू पाया लागू. आजी, आपण कैसे जातो पतंग उडवासाठी? शेवडे आले ना तिथं. हा, ऋतिकही गेला, आताच गेला ऋतिक. हो नाही बाई पिंकू, आताच नाही जायला लागत हो. ऋतिक पतंग उडवायला नाही गेला हो. हा आताच नाही जायला लागत बापा. जाऊ ना मग आता जेवण घेऊन करू पहिले, मग जाऊ. हा, पतंग उडवायला गेलेला लय टाइम होते बापा. हा आता जायला लागते काय? दुपारी उडवा लागतो पतंग, आता नाही उडवा लागत. आता तर सारे कामं करून राहिले घरी आपल्या. हा जेवण राहिले बापा, लोकांचा स्वयंपाक सुरू आहे, एवढ्या लवकर नाही जायला लागत बाई. आता आप्पा आले आणि ते बाबा आले की आपण सारे जेवण घेऊन करू आणि मग जाऊ पतंग उडवायले. मग उडवतो किती काही वाळकुळ पतंग उडव. हा तुला देऊ का जेवायले? स्वयंपाक झाला बाई, जेवता काय? हा आजी मला देऊन दे लवकर, जेवायला दे मला. जेवण झालं की जाऊ मग. अरे बाई, केवढी घाई आहे बापा पिंकू तुझ्या जेवायले. चल बरं चल, मी तुला जेवायला देतो, तू जेवून घे. हा आपण बाबा आले मग आम्ही जेवतो, मग जाऊ आपण. हा चल लवकर जेवायला दे मला. अरे बाई, सांगा आता. अहो तुझं जेवण झालं तरी जाता नाही येत ना, आप्पाच तर नाही आले तुझे अजून. हा जेवण असतं आमचं जेवण नाही राहिलं काय? मग जाऊ आपण. ए, आपण दोघे जण जेऊ, आपण चाललो जाऊ. अं, आई येईन मग, आई आपण बाबा मग येतील. आजी चल ना, आजी, ऋतिक गेला ना, ऋतिक गेला, अतुल दादा गेला, ते सगळे पतंग उडून राहिले. आजी आजी माझ्या संग चल ना तू. नाही बी, का हो, जाऊ काय हो मी? हो बाया लेकरं लेकरं उडून राहिले असतील ना, बाया मग येतील. बाया लेकरं लेकरं उडून राहिले असतील. अं, का हो, मग जाऊ काय मी? नाही बी, मग तुम्ही जेवण घेता काय करून हिच्या संग? घ्या ना मग करून. हा मग काय येतो मग वापस तिकडून घरी? जेवण घेऊन झालं की आम्ही येतो मग. नाही नाही हो, जेवण घेऊन नाही करत अजून. ते बाबाच तर आले नाही, आले की ते आंघोळ गिंगोळ करतील. हा अंगिंग धुवायला टाइम लागते तिले. चल बाई पिंकू, मी इले घेऊन जातो जरा भर. पाहतो पतंग गितंग कुठं उडून राहिले लेकरं, इले घेऊन जातो मी आणि येतो ना मग. मग जेवतो मी, आपण सगळे संगत जेवू, मी एकटीने जेवत. आजी मग मी नाही जेवत, मी मग जेवण. नाही बाई, बरं चल मग, चल जरा भर जाऊन येऊ. आणि जरा भरच हो बाई. हा आप्पा गिप्पा घरी आले की मग ते आई फोन करन, मग आपण चाललो येऊ घरी अजून. हा मग अजून जाऊ. हा चल आजी, चल लवकर. हा, पतंग नाही घेत काय होय? पतंग घेणं आणून ठेवले मारे पाय ना, केवढ्या पतंग आणून ठेवले बापा. हा, बोलली पतंग घ्यायसाठी. आजी घे ना पतंग. पाय हो भुलली म्हणते. बरं छाया, अं, येतो आम्ही, फोन करतो मग. हा तुम्ही जा तोपर्यंत मग मी बाकीचं माझं काम राहिलं ते करून घेतो. बाई पिंकू पाहिजे हा, आजी संगच राहायचो नाही, इकडे तिकडे चढू गिडू नको, भीती गिती गच्ची गिच्चीवर नको चढू हं. आजी संग राहायचो. पाहतो ना मी तिले, पाहतो ना पाहतो ना ते पोरं कुठं उडून राहिले तर. आई, मी आजी संगच राहीन. चल ना चल ना लवकर चल बापा, हे पोरगी बोलू देत नाही बे. चल हो, चल. मी पतंग उडत होता, पतंग उडत मी. ए, ऋतिकची पतंग पाहा कुठं? मला अं, आजी मला देऊन नाही राहिला ऋतिक. येऊन नाही देऊन राहिला मला त्याच्याजवळ. अमे बी मोहन मामा आहे ना हो? हा त्याच्याजवळ जा ना. थांब तुला मोहन मामाजवळ नेऊन देतो. मोहन, अ मोहन, इल पिंकूले घे रे तुझ्याजवळ.
दे बरं हिच्या हातात पतंग.
हा अक्का आण ना तिला इकडे. येऊ पिंकू.
आजी, मला मग तिथं भेव लागून राहिला तो. मोहन मामा बघ, पाय ना कुठे उभा आहे, मी नाही जात तिथं. नाही मग नको जाऊ ना, पाय ना मग इथूनच पाय ना. अहो आपण अजून जाऊ ना, खाली जाऊ आपण, इथं नाही बापा, यावरती किती भेव लागते हो. पाय ना ते कायच्या कायच्यावर उभे आहेत बापा. हा इथं नाही, आपण काय करू, खाली जाऊ ना, खाली जाऊ मग तिथं वावरात उडू आपण. हा साऱ्याच जणी येते ना मग. हा तिथं घेतो होतोय पतंग मग. हा इथं नको उडू बापा, इथं पाहतो फक्त आता. नाही पोरगं तर ऐकूनच नाही राहिलं बापा, किती वेळ पुढचं आणलं त्यानं मला. हा जेवला नाही काहीच नाही, माही जेवण राहिलं ना. काय रे चल ना रे, चल ना, जेवण घेऊन येऊ ना मग, चल बरं. नाही आजी आताच नाही, आता मी पतंग उडून राहिलो. हा, माई पतंग पाय ना, पाय ना किती वरती गेली, सगळ्यात वरती माई पतंग गेली आजी. पाय ना त्याची पतंग, पाय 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 कुठे झाली त्याची पतंग. आणि तुमची पतंग पाय. अरे ढिंडा ना, त्यांना ढिंडा ढिंडा जराशी. हा ढिंडा ढिंडा ढिंडा.
आण ना बे, देऊनच तर राहिलो. ढील द्या ढील द्या ढील द्या ढील द्या, तर पळून दे ना ते खाली. किती ढील देऊन राहिला. हा खेच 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 खेच, त्याकडे खेच खेच जराशी. पाय पोट्ट इकडे आणून राहिलं काय पता. अय बाबू तिकडे गेले ते पतंग, तिकडे गे रे. अतुल अतुल खेच ते पतंग तिकडे खेच रे, नाही तर काटून टाकून ते पतंग, खेच तिकडे ते पतंग.
माई पतंग खेचून राहिला का तू? हा माई पतंग काटून राहिला. थांब चंदू दादा, ते पतंग आता मीच काटतो रे, काटतो ते पतंग आता.
ऋत्विकची पतंग मानत. अ ऋत्विक ऋत्विक, अरे ते पतंग ओढ ना तिकडे.
आली का त्याची पतंग आली का? बाबा इकडे घे, इकडे घे, इकडे घे. हे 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 हिरवीवाली, गुलाबीवाली. हा इकडे काटा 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 तिकडे काटा. बाबा काटा काटा लवकर, काटा काटा. ओढा ओढा ना, ओढा. अ, तुमच्याकडे ओढा ना. आजी आजी माई पतंग काढली त्यानं आतल्या फाटले. माई पतंग दे मले आजी, माई पतंग. ओ my बे बापा भांडणं करते वाटतं ते लेकरं. अ बाबू अतुल त्याची पतंग दे रे.
काय त्याची पतंग घेऊन राहिला रे? आ, म्या पकडली काकू आहे माझ्याजवळ.
ओ मामा माई पतंग मला पाहिजे बाबा. मोहन मामा माई पतंग दे. घे ना, तसंच पाहिजे तुले. हा मोठं मंदा मंदात करून राहिला होता, तुला म्हटलं होतं ना तुझी पतंग तिकडे घे म्हणून. आता पाय सगळ्यात वरती माहीच पतंग आहे.
लय ओढून राहिला रे हा. घे बरं याले, घे बरं रे, ओढेल ओढ ओढेल. घे रे ऋतिक, तू पतंग घे रे.
बाबा बाबा ढील दे, ढील दे अजून. आ, घ्या वरती, अजून घ्या वरती, ढील दे. चालली चालली माई पतंग चालली ना, खाली चालली ना. ओढा ना, ओढा ना, ओढा. बाबा ओढा, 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 ओढा. गेली बे, गेली ते पतंग गेली. आटल्या फाटल्या. हा आता तर माझीच पतंग राहिली. आटल्या फाटल्याची पतंग गेली, आटल्या फाटल्याची पतंग गेली. झालं, गेली गेली आता, गेली गेली ना आता, नाही गेली ते आता, गेली गेली. हा खेचा म्हणून राहिला तर खेचा खेचा ढील देऊन राहिले तुम्ही अजून, खेचा म्हटलं तर ढील देऊन राहिले.
गेली तर गेली बे, अजून आहे ना आपल्याजवळ. जात नसते का पतंग? हा पतंग काटासाठीच असते का? एकच पतंग उडवतं का? घेणं अजून दुसऱ्यांना.
नाही बाई, सांग आता, एक गेली तर दुसरी आण म्हणते. बाई पिंकू चलो, शिरा चालून राहिली का तू? आम्ही चाललो बी घरी. नाही जेवण घेऊन राहिलं, सारं राहिलं. का हो, येतो ना हो पतंग उडवासाठी? येतो ना हो, येतो ना. आमच्या इथं जेवण राहिलं, पोरगं ऐकून नाही राहिलं ना. आता पाय त्याची पतंग गेली, याची आहे अजून. हा उतरते का आता खाली? हा पतंग जायपर्यंत उतरते का हा? बाबू ऋतिक, मी चालली रे घरी, भूक लागली मला. बापा बापा उभं राहून राहून पाय दुखून राहिले. किती वेळाकडचा पतंग उडून राहिला माय बाई. हा नीरा मला त्यांनी धडपूजा तर नाही करू दिली. चल ना आजी, चल ना आजी, चल रे, चलून राहिले का तू? चल बरं, चल आता. थांब ना आजी जरा, खर थांब ना अजून. नाही चल बाई, आम्ही चाललो बाई. येऊ मग तू. येतो ना मी, येतो. नाही पतंग पाय रे ऋतिक, किती मस्त आहे माय पतंग, पाय माय पतंग. हा पतंग उडून राहिले की भांडणं करून राहिले माय बी. हा तू तू तर उडवणार रे, काय त्याला चिडून राहिला रे? हा भांडणं होते ना मग.
काय चिडून राहिला रे त्याला? हा तो त्याची उडून राहिला, तो तू उडव. हा मोठं म्हणून राहिला माई पतंग पाय, माई पतंग पाय. हा भांडणं करायचे का तुला? भांडणं करायचं, चल मग घरी मग.
आणि तो मला आतला फतला म्हणून राहिला, मला चिडून राहिला. टाकते ना तुम्ही बोलून राहिले. हा मला मला भले बोलून राहिले तुम्ही. हा निरा मलाच बोलत राहता, कैसे पाहिजे मलाच बोलत राहता.
नाटकी तर असं आहे. हा नीरा त्याच्या मायसारखं बोलते, जशी त्याची माय बोलते ना तसं बोलते तो. मलाच म्हणता म्हणते, दुसऱ्याला नाही म्हणत म्हणते काही. नीरा कैसे पाहिलं तर मलाच बोलत राहतं म्हणते. हा नीरा मायसारखं बोलते. उडो रे उडो बाबू पतंग उडो.
चल ना रे, चल ना घरी बापा, माझ्या पाय दुखून राहिला ना. हा ऋतिक चल ना तिकडे जाऊ ना आपण अजून. हा चल बरं घरी बापा, किती वेळ उडत रे. आजी आताच नाही, थांब जरासं. नाही बाई, याच्या बापा संगच पाठवलं होतं बापा याले, मला काय माहित नाही बी. हा ऐकूनच नाही राहिला निरा, तर मला जाऊ देते का घरी? हा जाऊ देत नाही की मला. नाही साऱ्या तिथे येते जेवण खाऊन करून. सांग बापा, पोरगं ऐकतच नाही बी, भल्लं निरा ऐकत नाही पोरगं. दे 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 इकडून इकडून ढील दे, ओढा ओढा त्याची पतंग, ओढा ओढा, डबल काटा त्याला, काटा काटा, ओढा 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 ना, ओढा ओढा. गेली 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 रे पतंग, गेली रे. आजी आजी डबल माय पतंग यानं कापली, आजी माय कापून काढली ना. नाही काढली रे ती पतंग. हा आपल्या मनानं तुटली ते, बाई इकडे पडली. बाबू बस झालं, चल बरं तू आता चालली रे मी नाही तर आता. हा आता ते पतंग तुटली ना ते, चल दुसरी घेऊन अजून घरून. चल आता जेवण जेवण करून घेऊन मग येऊ अजून. चल आजी अजून आणू पतंग. चल बाबा चल.
अबे हा लयच म्हणता म्हणतात करून राहिला बे. ओढ बरं याची पतंग.
बाबा बाबा घ्या अजून, घ्या अजून, सोडा अजून, ढील दे, ढील दे अजून. नाही पाय हो, हा पुष्पाची पतंग पाय हो. गंगा दोघे जणी पाय हो कशा उडून राहिले. हो नाही बाई पाय हो, यानं तर सुरू करून दिलं हो.
ये ना बाप्पा ये ना, तुमची वाट पाहता पाहता पाय आम्ही पतंग उडवली गेली आमची वरती येवा.
अमाय, बुडा इकडे काय आला बापा? का हो इकडे काय आले हो तुम्ही? तिकडे जा ना, माणसं आहे तिकडेच आहे, लेकरं आहे तिकडेच आहे. हा इथे जरा बायकाच बायका, जा बरं तिकडे.
अरे इकडे माणसं नाही का? मला वाटलं इकडे माणसं आहे. कुठे आहे मग माणसं? मला दिसून नाही राहिले.
बापा, इथून दिसतील काय? तिकडे आहे ना ते. हा ते गच्ची गिच्ची असते तिकडे, जा तिकडे, पाय तिकडे. आणि आता टावेलच घालून आले का हो? धोतर धोतर तो म्हणते तुमच्या धोतर आगच लावतो आता. घरी गेली नाग पेटून देतो सारे धोतर. धोतर घालतच नाही जरा माणूस, उपट डोशाचा माणूस आहे तर. भल्ला बापा काय याला बोलाय माणसाला समजतच नाही म्हणतो.
आली आहे माझ्या धोत्रावर. तुला काय करावं लागते माझ्या धोत्राचं? हा काय करावं लागते माझ्या धोत्राचं? पेटून देणं तर काही करतोय तिकडे. नाही सांगितलं का तुला धोत्र आण म्हणून माझ्यासाठी? माझ्यासाठी टावेल आणत जा चांगले नवे नवे, धोत्र नको आणत जो.
बाई बापा जा ना, जा तिकडे.
तुला चांगलं बोलताच नाही येत, नाही रखेच धोत्र. चाललो ना.
नाही गेले हो बुडे बा. ए बापा, त्याला वाटलं इकडेच माणसं आहे म्हणून आले होते. हा तसं नाही हो, तुमच्याशिवाय करमत नाही होत यायले. वाटलं असं दिले दोघं मिळून पतंग उडू म्हणून. नाही तुम्ही काय होत जा म्हणून राहिले हो? उडवा ना पतंग, दोघं मिळून उडवा ना. कायच हो कायच नाही पतंग उडव म्हणते दोघं मिळून म्हणते. आतापर्यंत नाही उडवलं, आता उडवते काय हो? पतंग गितंग कायचे उडवते? पाहायला आले होते ते. उत उडवते का ते पतंग? ते नाही उडवत. धोतर तुम्हाला वाटते बिचारे तुमच्या घरचे नवेच असतील. भाऊन घातले काय हो? मला नाही वाटत ते घडी घडी मोडली असेल म्हणून. का हो, घातले काय हो? नाही कायचे घातले हो? नवे ते नवेच आहे ना, कोरेच आहे ना, चांगले मग पाण्या गिन्यात बिचारे भिजू घातले हो घातले म्हटलं घालतील. अहो जशाच्या तसे हात नाही लावला ना. आता मला काय म्हणे, तुला कोणी सांगितलं म्हणे धोत्र आणायला माझ्यासाठी म्हणे टावेलच आणत जा म्हणे नवे नवे. ऐकत नाही ना हो माय बुडा निरा निरा ऐकत नाही बिचारे. हा जसं जसं म्हातारी होऊन राहिले ना, माय लयच करून राहिले ना, अजिबात ऐकत नाही निरा. हा मी माझ्या मनानच करून म्हणते, तू कोण होय म्हणते मला म्हणते. हा तुला म्हटलं काय म्हणते, माय तू घाल म्हणते, तू घाल म्हणते धोत्र धोत्र सगळ्यांना घाल म्हणते मला म्हणते, तू घाल ना म्हणते टावेल. मी काय तुला म्हणून राहिलं काय म्हणते? नाही असं बोलते बिचारे मला. अहो नाही ऐकत ना बिचारे, आपल्याला सारेला माहिती आहे ना ते भाऊ नाही ऐकत ना. तुम्ही किती काही म्हटलं ना तरी ते धोतर नाही घालणार. म्हणून तर म्हणून राहिले म्हणजे धोत्र तुम्ही म्हणता धोत्रेला आग लावून देता, आग काय लावता राहू दे ना, आपल्याला लागेल ना आता कुरड्या पापड शेवया गिव्या करायला लागणार नाही का आता? चिप्स गिप्स वाळू घालायले. हा चांगला कपडा पाहिजेच ना. आणि दोन दोन धोत्रे आहे म्हणते माय, मला एक दोन टाका त्यातलं, पैसे देतो मी तुम्हाला, एक दोन टाका बरं मला.
माय बाई, काय बाई हा शांता ओ माय, काय धोत्र पेटू नको दे म्हणते, मला दे म्हणते.
विकत काय बापा, दे ना हो दे ना, पाहिजे ते घेऊन जा, नाही तर ते धोत्र वायात जाणार आहे. काय करते धोत्रेचं? घालत नाही ना बुडा, घालणारच नाही. चला ना हो, घे ना हो पतंग, घे ना. हा ये ना पाय हिची पाय पतंग कशी मस्त चालली, मोठी हसून राहिली बापा पतंग तर. नाही छाया आण ना हो आपली पतंग आण ना, घे बरं. चला हो बापा चला ना, घे ना हो पतंग. इंदिरा आली, ये हो इंदिरा आली आली. काय बापा हाय ना, हा सारेच्या सारे तिकडे जाऊन उभे राहिले. हा आता मी किती वेळा खुर्ची इथे येऊन उभी आहे, दिसून नाही राहिली का मी? हा पहिले तर त्यानं गोष्टी केल्या मारे, माझ्याकडे पाहत नाहीत ना. सांग मला कोणी बोललं काय, म्हटलं काय इंदिरा आली पाय तिला कशी म्हणे, येऊ म्हणे इकडे. आपण पाहिजे उभे आहे, आपल्याला म्हटलं का तिनं? हा का का हो, येऊ इकडे का काय? हा पाय ते पाय ते कसं असं करते ना, या असंच करते.
तुम्हाला कायचे बोलावते त्या? तुम्हाला बोलावते, तुम्ही जाणता जा, त्या नाही बोलावत तुम्हाला. बापा मला अडलंय, मी जातो तिकडे. मला काय गरज आहे बापा, मी नाही जात, मी इथंच बरी आहे. मग पतंग गितंग घ्या ना, ते पाय ना ते पुष्पा काकूची पतंग दिसून नाही राहिली का तुम्हाला? पाहा ना. हा चालली चालली ना, घ्या ना तुमची पतंग. पतंग नाही आणली ना ते परकाची बायको घेऊन राहिली ते पतंग. हा करतो म्हणे मी, आणतो म्हणे, तिला येते पतंग करता. अजून आलीच नाही, तिचीच वाट पाहून राहिली मी. नाही बे, तिला बोलावलं ते पाय मग फोन घेऊन कर ना मग तिले. सारा जणी उडून राहिले, आपलीच राहिली ना पतंग. छाया घे ना आण ना पतंग. छाया घे ना, घे ना, घे ना, ओढ ओढ, वरती वरती घे अजून. पुष्पा तुझी पतंग जराशी घे ना वरती अजून, घे ना तिकडे. आमच्या पतंग खेटून राहिली ना ती. मी कमलाबाई पाय आता सगळ्यात पहिले माझीच पतंग तिथे, तुमच्याच पतंग आल्या म्हणतात, तुमच्या घ्या तिकडे जराशा. नाही बाई, आमच्या पतंग आल्या म्हणते. सांगू आता आता त्या पहिलेच उडून दिली बिचारे, आमच्यासाठी जागाच नाही ठेवली. घे ना जराशी तिकडे. कैसा येते वय, घे ना दुसरी. हा घ्या ना, कोणाजवळची आणू का नाही तर? हा हे तशीच आहे बाबा, भरोशाच्या लायकीचीच बाई नाहीये. हा मारे काय गोष्टी केल्या, मी आणतो ना असं करतो तसं करतो. पाय याचे पतंग केवढ्या वरती गेला ना, आपली पतंग अजून उडालीच नाही. पाय बरं कोणाची आहे का? इथं दिसून राहिली ना मला एक चक्री आणि पतंग आहे, थांबा आणतो मी. काय माहित कोणाची होतं, उडवा. आणली उचलून, विचारलं विचारलं नाही का? ना असून कोणाची आपल्याला हे करायला लागते. हा उडवा, आणि दिसली की येतच मग कोणी विचारायला, लेकरं गिकराची कोणाची असून पट्ट्या गिट्ट्याची पडली असून कोणाची. घ्या बरं, घे ना मग, घे घे उड. हे पाय इकडून पकडलंय ना. हा घे घे घे, सोड सोड अजून सोड, हा सोड सोड. पाय व हे इकडे उभं राहून अलग उभं राहून उलट्या बाजून उभं राहून उडून राहिली. आणि सांग आता सारे इकडून आहे आणि हे तिकडून उडून राहिली. हा इथं धागा नाही गुंतणार काय आपल्या पतंगीत? का हो कांता, इकडे ये ना हो तू, तिकडून कोण उडून राहिली हो? हा त्या पतंगाचा धागा सगळे आमच्या पतंगीत गुंतन ना बिचारे. हा कटणार नाही का सारे पतंग? ये ना इकडून. नाही बाई, आता दिसली नाही हो मी तुम्हाला. हा किती वाळखोळची मी तुमची गंमत पाहून राहिली, साऱ्या पतंगा उडून राहिल्या, गोष्टी माष्टी झाल्या, आता दिसली नाही हो मी. मी इथंच बरी आहे, इथूनच उडवतो मी माझी पतंग. मग काय आल्या, तुम्ही जा तिकडे, इथं नसून उडवायचं तर जा तुम्ही तिकडे. नाही इला सण वार काही समजत नाही, निरा भांडायलाच तयार असते. कैसं पाहिलं तर बस ना राखते हिच्या नाकाच्या शेंड्यावर जाय जसा. अहो तुला चांगलं सांगून राहिलो ना, आता पाय सारे आम्ही कोण इकडून उडून राहिलो, हवा इकडची जाय ना. हा तुझी पतंग पाय कुठे चालली सांग आता, ते नाही कटणार काय आमच्या पतंगावर? मला काय करायला लागते, तुम्ही मला विचारलं काय? हा मला विचारलं का तुम्ही पतंग कुठे उडवा लागते म्हणून? मला सांगून राहिले तुम्ही तुमची उडवा, मी माझी उडवतो. कांता वाटते काय होते, जाऊ दे ना, उडव उडव कांता तुझी पतंग उडव, आम्ही आमची उडवतो. बरं हिची पतंग घे बरं. हा कांतीची लय इतरून राहिली ते, निरा निरा ऐकतच नाही ना, एवढी मोठी बाई झाली काही समजतच नाही तिला कोणाशी कसं बोलावं म्हणून. घे बरं तिची पतंग, ओढव ओढव ओढ तिची पतंग. नाही बाई घे तिची पतंग. इंदिरा पाय व एवढं मागं उभी राहिली व, ये ना, हे घे धागा घे, नाही तर चक्री घे, ये व. नाही नाही हो, मी पाहून राहिली, मला नाही उडवता येत बापा पतंग, मला उडवता येत ना हो, माझ्या हातात राहत नाही, उडवता येत नाही, मला भेवाई लागते, माझ्या हात गीत कापते बाई, मी नाही उडत, तुम्ही उडवा, मी पाहून राहिली मी.
सांगू काय नाही हात कापते हो, घे ना इकडे ये तू, घे, मी लय वाळकुडची उडून राहिली, घे बरं धागा पकडतो हिचा, ये हो.
थांब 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 जराशी. पाय ना, हे मुद्दाम आणून राहिली ना, पाय ना पतंग पाय इकडे घातली आपल्या याच्या, मुद्दाम करून राहिली ते. पाय कशी पाहून राहिली. हा थांब तिची पतंग आता. हा माया सांग आता इकडे कुठं घेऊ बाई तुम्ही पतंग? पाय इकडे यायचं आहे, हिनं मधातच घातली बिचारे. माया सांग ना तिला कांताल तिकडे नेना मला पतंग. सांग बिचारे, उडता नेऊन राहिली ना. हट नाही बी.
कांता अहो जरा तिकडे घे ना बिचारे ते पतंग. सांग आमच्या धाग्यात चाललं ना ते.
नाही बी का आबाय तुमचं होय नाही आता? आबाय सारं तुम्ही घेऊन टाका. आबाय नका देऊ आता तुम्ही मला. हा सारं आबाय गिबाय सारं तुमचंच होय. हा मला म्हणून राहिली तिकडे घेऊन, तू घे ना तिकडे, तू घे ते पतंग तिकडे.
नाही बाई का हो? हा कांता कशी बोलून राहिली हो तू? भल्लीच बिचारी तू, चांगलं सगळेजण पतंग उडून राहिला, सणावाराचा दिवस आहे, काही बोलतो बापा. हा बाय आणखी बाय कुठच्या कुठं जातो हो तू? घे ना जरा तुझी पतंग, ये ना इकडून ये ना, मग बरोबर जाते तिकडे साऱ्याच्या पतंग एका याच्यात. तुझी पतंग पाय बरं मंदा मंदात नाही करून राहिली काय?
हो पा हाय सर तुम्हालाच बोलून राहिले अजून. हा सर म्हणते तिकडे घे तिकडे घे, त्या कोण नेऊन राहिले इकडे? हा त्याला म्हणणं तुम्ही या म्हणा सारे इकडून, मी नाही येत म्हणा तिकडे. हा, आता आली होते, आता आली हे नाही का? पतंग नाही आणले का? पतंग नाही झालं माझ्याकडून, झालंच नाही करणं. कोणा मला सामानच दिलं आणून, अन आणलं नाही हो काकू म्या पतंगा. नाही कशी आहे हो बाबा तू? आता सांगून राहिले तू, सांग आता. बरं झालं पतंग भेटली आम्हाला, बसलं तर ते वाट पाहत. नाही नाही बे, हे आली नाही हो असं. कांताच्या बाजून तिकडून जाऊन उभी राहिली हे उलटी. सोडा सोडा ना. हा दे ढील दे, ढील दे. आम्ही खेचतो, तू ढील दे, दे ढील दे. नाही बाई पाय होय नाही ना मना मदत करून राहिली बापा. हा पाय तो गुतला ना धागा, पाय माझी पतंग चालली नाही, गुतला माझ्या धागात. अय मंजू मंजू ते घे ते पतंग झिपरीची, ते हसून राहिली नाही पतंग, लय हसून राहिली ते. घे तिला, घे घे, ओढ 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 झिपरीची पतंग. मी काटते हो मी पतंग, काटून राहिली होय, पाय पाय ओढून राहिली, काटून राहिली होय. माय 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 नेऊन राहिली पाय हो, नेऊन राहिली होय, कापून राहिली काय? कापते हो, कापते बे, कापते आता. अ, घे ना घे ना, मार झटका मार, घे घे घे, ओढ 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 ओढ. नाही बाई पाय हो, काटली होई ना आपली पतंग. अ कांते, अ कांते, अरे कांता काकू अहो पाय ते पुष्पा काकूची नाही कापली हो पतंग. माय बाई आपल्या कमला काकूची आणि नानीबाईची, हा तुम्ही त्याची पतंग काटली बापा. नाही त्याची पतंग काटली का? हिची काट ना, घे तिची. पाय ना अजून हसूनच राहिली ना, घे तिले, ओढ तिले. नाही बाई लयच करून राहिली होय. हा पतंग काटून राहिली, चांगली पतंग उडवायला आली का पतंग काटायला आली होय? हा मुद्दाम करते ना ते, मुद्दाम. मी बोलली तर मग अजून आमचे भांडणं होते. घे बरं, ओढ बरं तिची पतंग, ओढ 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 तिची पतंग. नाही बाई कांता काकू तुमची पतंग काटते वाटते. हे पाय हे पाय पतंग काढून राहिली ती इकडून, हे पाय ओढून राहिली हो, ओढून राहिले.
घे घे ओढ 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 ओढ, मी झटका देतो, ओढ ओढ.
अमाय, कांता काकू गेली तुमची पतंग पडली खाली ते बाय. कापली होई ना कापली.
नाही बाई कापली नाही पतंग नाही वा, झिपली ना पतंग कापली ना कापली ना. आता नाही म्हणणार कोणी काही. हा आता शांत काकू बोलते का आता? हा म्हणते का पुष्पा काकूले का का हो पतंग कायले कापली म्हणून? हा आता इन- इंदिरा काकू आणि ते कमला काकू नानी बाई कोणी म्हणते का आता काही? हा, आता नाही म्हणणार. हा तुम्हाला म्हणते, त्याला म्हणते काय पाय आता. आ नाही बाई का हो? आ कमलाबाई, आ शांताबाई, का हो आता म्हणा ना हो? म्हणा ना आता. सारा मला शिकवता नाही वा? आता माझी पतंग काटली, फाडून टाकली, आता नाही म्हणणार हो तुम्ही काही? हा बोला ना आता, बोला ना.
अमाय बाई, का हो? पहिले ते आमची पतंग काटली. हा आणि काय म्हटलं मग तुला तुला किती वेळा खर्च सांगून राहिलो का तिकडे उडव तिकडे उडव नाही तर इकडून ये. हा त्याच्यानं माझी पतंग गेली ना. सांग बरं, दे मला आता पतंग आणून.
असं असं नाही वा? आणि माझी पतंग तिनं काट काटली. हा आणि तिला नाही म्हणून राहिले हो तुम्ही काही?
नाही बाई, काय होय हो कांता? हा आल्यापासून बिचारी पाहून राहिली. तुला सगळ्यात पहिले म्हटलं नाही का इकडून ये म्हणून? हा तूच तर हेवड सारखी वागतो, उलट उलट वागतं, उलट उलट बोलतं, आम्हालाच म्हणून राहिली अजून.
असं असं नाही, तुम्ही तर मलाच बोला ना साऱ्या जणी, मलाच बोला ना तुम्ही. हा सवय आहे ना मला, आता मला समजलं ना सारं, मलाच बोला तुम्ही.
नाही काय भांडून दिली बापा, उडू ना तूही उड, आम्ही उडवतो. हा एक दिवस तर पतंग उडवतो आपण. ये ना इकडून, अजून इकडून येतो. हा घे पतंग घे दुसरी, उडव अजून. ए, आणू आपली पतंग तिथं अजून ठेवली होती एक, आण बरं. नाही नाही सांगितलं नाही, सांगितलं असतं तर अजून ते कल्ला केला असता. हेच होती आपली पतंग, कांतानं घेतली होती ती आपलीच पतंग होती हो. हा तर तिनं उडवली आणि बाहेर फाडली होती. आता आता कुठं पतंग आहे आपल्याजवळ? आणि जाऊन आणा लागून आता तिकडे. नाही बाई, पाय हो, कांते का हो? हा आमचीच पतंग घेतली आणि उडवली आणि अजून आम्हालाच बोलून राहिली तू. का विचारलं होते आम्हाला? माई पतंग होती ना हो हे?
नाही बी, बाप्पा याची पतंग होती का हो? हा तुला म्हटलं होतं ना म्हणजे विचारून घे म्हणून. काय आता मला काय माहित बाप्पा काकूची पतंग आहे म्हणून. चल बाई आता इथून, आपल्याजवळ पतंग नाही काही नाही, उडू दे येईलच. उडवा तुम्हीच मोठ्या आल्या पतंग उडवणाऱ्या. चला मंजू.
नाही बाई कैसं आहे नीर भांडणात राहते बाई.
काय तर बापा आणि कायचं लग्न आणि कायचं काय माहिती.
लगन गिगन कायचं हो? लगन कोणाचं हो?
बापा नाही ऐकलं. अमाय, नाही हो काही नाही काही नाही असं.
बापा गेली. उडवा आता, घ्यावा उडवा. नाही आता माई पतंग त्या तिकडे येऊन राहिली बिचारे. काय हो, हवा बदलली काय हो? हा इकडून या ना आता जराशी इकडे व्हा ना. पाणी बदलली, ढील द्या जराशी, ढील द्या म्हणजे ते वर उडते जाते मग बरोबर उडते. द्या जराशी ढील.
हा घ्या घ्या, हा इकडे घ्या जराशी, घ्या उडवा. हा मस्त मजा येऊन राहिली, उडवा. नाही बाई बापा बापा काय हो केवढे लोक पतंग उडून राहिले, लयच मजा येऊन राहिली आज, हवा भली मस्त आहे.
घे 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 ना घे ना इकडे घे ना जरा.
मस्त मजा येऊन राहिली हो. घे बाई, घे घे घे, उड बरोबर उड. इंदिरा ये इथं, पकड बरं जरा सगळं. हा मग भल्ली मजा येऊन राहिली पतंग उडवायची. अशी मस्त हवा आहे, मस्त उडता येऊन राहिली पतंग. तर आता आमच्या सगळ्या उगी मुगी महिला बचत गटाकडून आज तुम्हाला संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. चला बापा आता हा जातो आता घरी गेली, आता अंधार पडून राहिला, माय जावं तर वाटूनच नाही राहिलं, भले मस्त पतंगा उडून राहिलं. हा, चालते मग आता हा व्हिडिओ संपवतो मग आम्ही इथं. हा भेटू मग पुढच्या व्हिडिओ. हा तोपर्यंत अशाच मस्त राहा, मजेत राहा, आमच्या व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर मग लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा बा. हा चालते मग, भेटू मग पुढच्या भागात.